संपूर्ण रायगड जिल्ह्यासह औद्योगिक परिसर असलेल्या तालुक्यातील गावखेड्यातून मोठ्या प्रमाणात अवजड वाहतूक होत असते. या वाहतुकीमुळे यापूर्वी अनेक छोटे मोठे अपघातही झाले आहेत. खालापूर तालुक्यातील प्रमुख रस्त्यावरून नियमित ओव्हरलोड वाहतूक सुरू आहे. या वाहतुकीला प्रादेशिक परिवहन विभागाचा वरदहस्त असल्याचा भास होत आहे. सर्वसामान्य व्यक्ती जर मोटारसायकल घेऊन जात असेल आणि त्यांनी जर हेल्मेट घातला नसेल तर त्यावर कारवाईचा बडगा उभारणारे परिवहन विभागाचे अधिकारी रस्त्यावरून दिवसरात्र ओव्हरलोड वाहतूक करणाऱ्यांवर कारवाई का करीत नाहीत, असा प्रश्न शिवसेना शिवशाही व्यापारी संघट वाहतूक आघाडी महाराष्ट्र राज्य कोकण प्रदेश अध्यक्ष संगम जाधव यांनी लेखी पत्राद्वारे रायगडचे पालकमंत्री उदय सावंत, खासदार श्रीरंग बारणे, आमदार महेंद्र थोरवे, प्रादेशिक परिवहन आयुक्त, जिल्हाधिकारी रायगड, पोलीस अधीक्षक रायगड, जिल्हा वाहतूक शाखा, तहसीलदार खालापूर, पोलीस निरीक्षक खालापूर, खोपोली यांच्याजवळ उपस्थित केला असून सदरच्या वाहतुकीवर तात्काळ कारवाई करण्यात यावी, अन्यथा दिनांक आठ ऑक्टोबरपासून उपोषण करणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेत दिली आहे.
आनंद जाधव, शिवशाही वाप व्यापारी संघ वाहतूक आघाडी कोकण प्रदेश अध्यक्ष. प्रामुख्याने बहुसंख्य वेळा आम्ही आर टी ओ पोलीस स्टेशनला संपर्क साधून ओव्हरलोडचे प्रमाण भरपूर भरपूर वाढत आहे, ॲक्सिडेंटचे पण प्रमाण वाढ वाढत आहे. तरी पण सामान्य नागरिकाच्या एखादी छोटी जरी गाडी असली, जर बाईकवाला असेल तर त्याला हेल्मेट नसलं तर त्याच्यावर कारवाई केली जाते. पण आमच्या औद्योगिक वसाहतीमध्ये बहुसंख्य टेलर्स किंवा टोरस एवढे तीन तीन चार चार कॉईल घेऊन जात असताना पण त्यांच्यावर एकही कारवाई होत नाही. मग ह्या ह्याचा अर्थ काय? आर टी ओचे आणि त्यांचे काही साटेलोटे आहेत का? याकरिता आम्ही येत्या मंगळवार दिनांक चोवीस तास पहारा ठेवून आर टी ओला बोलवून, स्थानिकांना स्थानिक आर टी ओला बोलवून पेण पनवेल त्या त्या वाहतूकदारांवर जे बेस बेशिस्तरित्या वागतायत त्यांच्यावर ओव्हरलोड वाहतूकदारांवर कारवाई करण्यास भाग पडणार आहे. त्या वाहतूकदारांवर बेशिस्तरित्या वागत आहेत, ओव्हरलोड करत आहेत, त्यांच्यावर जर कारवाई न झाल्यास यापुढे रायगड जिल्ह्यात ठिकठिकाणी बहुसंख्य मत बहुसंख्य लोकांनी मो मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडण्यात येईल.
Bureau report, news forty six Raigad, Khalapur.